नमस्कार शेतकरी मित्रांनो, अखेर pikvima मंजूर करण्यात आलेला आहे. थेट कृषी मंत्री यांनी आदेश दिले आहे पीक विम्याच्या अधिकारी यांना व संबंधित अधिकाऱ्यांची तात्काळ बैठक लावून तर कोणत्या जिल्ह्यामध्ये किती निधी मंजूर करण्यात आला, किती रक्कम मंजूर करण्यात आली, त्या संबंधित संपूर्ण माहिती या व्हिडिओमार्फत आपण घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, पीक विम्यासाठी आतुरता शेतकरी लगेच दिवसापासून वाट बघत आहे, कारण आपल्या शेतकऱ्याचं नुकसान झालं. सोयाबीन, कापूस, धान, गहू, ज्वारी, मूग, उडीद या पिकाचं नुकसान झालं व त्या पिकासाठी एक रुपयामध्ये प्रधानमंत्री पीक विमा योजनेचा विमा काढला आणि शेतकरी मित्रांनो, बुलढाणा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना एकशे अठरा कोटी रुपये हे मंजूर करण्यात आलेले आहे. तर ते कसे, त्यासाठी अनेक आंदोलने करत आली, मागणी करण्यात आली. त्यानंतरच कृषी मंत्री यांनी यांना कुठंतरी वाटलं की या शेतकऱ्यांना आता विमा भेटला पाहिजे, नाहीतर आपण कुठंतरी अडचणीत येऊ. कारण लोकसभा निवडणुकीचा रिझल्ट लागला, त्यामध्ये शेतकऱ्यांनी पडलेले भाव व शेतकऱ्यांचे झालेले हाल याचा चांगलाच फटका आपल्या शेतकऱ्यांनी लोकसभा निवडणुकीमध्ये सत्तेत असलेला जो काही भाजप पक्ष आहे, जे काय सत्तेत असलेले सरकारमध्ये सामील असलेले जे संपूर्ण उमेदवार होते त्यांना चांगला दगाफटका हा शेतकऱ्यांनी दाखवलेला आहे. कारण शेतकऱ्याची ताकद काय आहे हे त्यांना पाडल्यावर समजते. तरी हे गेंदड्याच्या कातडीचं असं चांगलं सरकार हे आपल्या शेतकऱ्यांना इतके दिवस होऊन देखील शेतकऱ्यांना विनंत्या कराव्या लागतात, दहा दहा पीक विमा अधिकाऱ्यांना फोन करावा लागतात, तालुका प्रतिनिधी झाला, जिल्हा प्रतिनिधी झाला, त्यानंतरही शेतकऱ्यांना पीक विमा अद्यापही मंजूर करण्यात आलेला नाही. फक्त बुलढाणा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना एकशे अठरा कोटीचा पीक विमा हा मंजूर करण्यात आलेला, पण अद्यापही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे आलेले नाही. कारण मंजूर करणे आणि शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे वर्ग होणे यात फरक आहे. मंजूर होऊन राहते याच्या याद्या, पण शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे टाकण्यासाठी यांना भरपूर असा वेळ लागतो. कारण एखाद्या अधिकाऱ्याचा पगार करायचा असेल, एखाद्या आमदाराचा पगार व्हायचे असेल, एखाद्या खासदाराचे पगार व्हायचे असेल, ते बराबर तारीख आणि वेळेत होता. पण शेतकऱ्यांना जर पैसे द्यायची वेळ आली तर हे आकडते हात घेतात व अडीअडचणीचा सामना आम्हाला शेतकऱ्यांना करावा लागतो. आणि बुलढाणा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आता एकशे अठरा कोटी रुपये हे मंजूर करून दिलेले आहे. आता कुठंतरी या शेवटच्या ह्या महिन्याच्या आखरी तारखेपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वर्ग होतील पैसे, अशी माहिती, विश्वसनीय माहिती मिळाली आहे. तर त्या तेथील शेतकऱ्यांना किमान उशिरा होईना पण त्या शेतकऱ्यांना आता पैसे मिळत आहे. पण महाराष्ट्रातील बाकीच्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आता कधीपर्यंत चातकासारखी वाट बघायला लागते. इकडं बी बियाणे, सोयाबीन, कापूस, खत, औषधी, संपूर्ण साहित्य हे नगदी स्वरूपात शेतकऱ्यांना घ्यावं लागते. आता हंगाम सुरू आहे, कधी पाऊस पडेल नाही पडेल, पीक येईल नाही येईल, कधी दुबार पेरणी होते तर कधी औषधीचा खर्च अमाप होतो. त्या काळामध्ये तरी शेतकऱ्यांच्या खात्यावर पीक विम्याचे पैसे जर जमा झाले असते तर त्यांना कुठंतरी थोडासा आधार मिळाला असता. पण हे मुजोर सरकार अद्यापही शेतकऱ्यांच्या निवडणुकी, लोकसभा निवडणूक पूर्ण पार पडली, अमापासा खर्च केला असेल त्या निवडणुकीमध्ये, पण शेतकऱ्यांच्या पीक विम्याचे पैसे काढासाठी मिटिंगा लावा लागत, बैठका लावा लागत. फक्त शेतकऱ्यांना अट आहे की बहात्तर तासाच्या आत क्लेम करा, पण पीक विमा अधिकाऱ्यांना, पीक विमा कंपनीला अशी कुठे अट लादलेली नाही का यांना दोन महिन्यात क्लेम केल्यानंतर हे पैसे परत करा. हे आहे शेतकऱ्याचं सरकार, असं ठासून सांगते. हे शेतकऱ्यांचं सरकार आणि शेतकऱ्यांसाठी काम करताना आर्थिक अडचण असताना शेतकऱ्यांची मोडकी बाजू असतात शेतकऱ्यांची, शेतकऱ्यांना हे अजिबात कुठेही एकही रुपयाचा फायदा करताना दिसत नाही. नुकसान भरपाई अद्यापही शेतकऱ्यांना वर्षे वर्षे लोटूनही मिळत नाही. आणि हे पीक विमा आता एकशे अठरा कोटी रुपयाचा एकशे अठरा कोटी रुपयाचा पीक विमा हा मंजूर करण्यात आला आहे बुलढाणा जिल्ह्यामध्ये. आता ते तीस तारखेपर्यंत जमा होईल असे निर्देश कृषी मंत्री यांनी पीक विमा अधिकारी व संबंधित अधिकाऱ्यांची बैठक लावून त्यांना दिलेले आहे. आता येत्या चार ते पाच दिवसामध्ये त्यांच्या खात्यामध्ये वर्ग होईल अशी आशा आहे आणि जमा होईल. पण बाकीच्यांनी बाकीच्या जिल्ह्यातील शेतकरी आजही चातकाप्रमाणे वाट बघत आहे. ही मोठी दुःखाची गोष्ट आहे की शेतकऱ्यांची आपलंच नुकसान होऊन आपल्यालाच वाट बघायला लागते. हे असं मुजोर व शेतकरी विरोध विरोधी असं सरकार आहे. धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच महत्त्वपूर्ण आपण शेतीविषयक व्हिडिओ घेऊन येत असतो. तोपर्यंत नमस्कार.